BULDHANA Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
निवडणुकीदरम्यान तीन दिवस मद्यविक्री बंद राहणार. आठवड्यात पाच दिवस ड्राय डे जाहीर. जिल्हाधिकाऱ्यांनी निर्गमित केलेत आदेश. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. त्यानुसार बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. यासाठी दिनांक चोवीस ते सव्वीस एप्रिल आणि त्याआधी दिनांक एकवीस एप्रिल रोजी भगवान महावीर जयंती आणि दिनांक तेवीस एप्रिल रोजी हनुमान जयंती असल्याने ड्राय डे जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार आठवड्यातील पाच दिवस जिल्ह्यातील सर्व अबकारी अनुज्ञप्ती बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी निर्गमित केले आहे. तसेच सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी रावेर मतदारसंघासाठी मलकापूर आणि नांदुरा तालुक्यात मतदान होणार आहे. त्यासाठी दिनांक अकरा ते तेरा मे दरम्यान ड्राय डे जाहीर करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीची मतमोजणी मंगळवार दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. या दिवशी मद्य विक्री बंद राहणार आहे.